सोलापूर शहरात गेल्या अनेक दिवसापासून मुसळधार पावसाने हे जोर धरला आहे. त्यामुळे सीना नदी तुडुंब दुथडी भरून वाहत आहे. आपण आलो आहोत सोलापूर शहरातील हत्तूर विजापूर हायवे जवळ. तुम्ही पाहू शकता, काही मीटरावर अंतरावरच हत्तूर गाव आहे आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने हा विजापूर हायवे बंद करण्यात आलेला आहे, जेणेकरून कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून प्रशासनाने याची खबरदारी घेतलेली आहे. जवळपास गेल्या 2-3 दिवसापासून असा हा पहिल्यांदाच सोलापूर जिल्ह्यात असा हा भयानक पाऊस पडल्यामुळे अनेक गावे अक्षरशः जलमय झालेले आहेत. अनेक नागरिक हे अडकलेले आहेत. त्यांना वाचवण्यासाठी, त्यांना पुरामधून बाहेर काढण्यासाठी प्रशासन आणि पोलीस यंत्रणा तसेच गावकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून त्यांना बाहेर काढण्यात येत आहे. जसे पाहायला गेला तर सोलापूर शहर हे कोरडं सोलापूर शहर म्हणून ओळखला जातो, पण पहिल्यांदाच या 2025 मध्ये अशी भयानक परिस्थिती सोलापूर जिल्ह्यात आणि दक्षिण सोलापुरात ही पाहावयास मिळत आहे. तुम्ही पाहू शकता, जे नागरिक सोलापूरवरून येत आहेत ते या ठिकाणी येत आहेत आणि पुन्हा वापिस बाहेर जात आहेत, कारण की काही मीटरावरच जो पाणी आलेला आहे सीना नदीचा, तो अक्षरशः रस्ता बंद केल्याने प्रशासनाने ही खबरदारी घेतलेली आहे. आपल्यासोबत काही नागरिक जुळलेले आहेत, त्यांच्यासोबत जाणून घेऊया त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. या की, या की, या की, इकडे इकडे या रे. हो, या हो. काय नाव काय दादा?
श्रीकांत डुरके.
आता कुठं चाललो? रस्ता तर बंद आहे की.
रस्ता बंद, आपण पाणी कुठपर्यंत आता आले ते बघण्यासाठी चाललोय आपण.
आपण कुठल्या गावचे रहिवासी?
आम्ही रहिवासी सोरेगाव सर आपण.
सोरेगाव आहे.
हा.
म्हणजे आज इकडे कशासाठी आला होता? रस्ता तर बंद आहे.
आता मी सकाळी क्लासला जातो इकडं मंद्रुपला, मानसी कम्प्युटरला. मग सकाळी रस्ता बंद बंद असल्यामुळे परत गेलोय. आता पाणी उतरलं की बघण्यासाठी तिकडे परत चाललोय आता.
फक्त बघण्यासाठी चाललात?
हा, रस्ता पाणी उतरलं की नाही, पाणी कुठपर्यंत आलंय, कमी झालं का जास्त झालंय, पाणी किती प्रमाणात वाढलंय ते बघण्यासाठी चाललोय तिकडे.
हा हा अच्छा, काय मदत वगैरे करणार का तिथे लागली तर?
हो, लागली मदत करणार की सर. माणसाची आता काय सेवा करायला लागणार आपल्याला.
हम्म, हम्म.
माणूस कुठं काय कुठे गेले आहे, जेवण पाणी बघावं लागेल आपल्याला.
अच्छा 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 काय आता काय सांगाल, सोलापुरात कित्येक वर्षानंतर असं भयानक पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली
त्यात बघणार त्यांचं.
तर एवढं सध्याला तर आपलं औरंगाबादमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं आहे.
आहे.
तर शेतकरी लोकांचं पण नुकसान खूपच झाले आहे. कोणाचे पीक गेले, सोयाबीन गेले, काय काय पीक खराब झालेलं असेल. आपल्याकडे सरकारला एकच मागणी आहे की लोकांचे पीक खराब झालेले ते काय असेल ते सरकारकडून शेतकऱ्यांना मदत करा, एवढंच माझं बोलणं आहे.
अच्छा, तुम्ही पाहू शकता, जे इथले स्थानिक युवक आहेत ते सरसावलेले आहेत नागरिकांना मदत करण्यासाठी. युवा पिढी सरसावलेली आहे. त्यामुळे जो काही जोखीम निर्माण होणार आहे तो प्रशासन आणि सामान्य नागरिक तयारीमध्ये आहेत. आपल्यासोबत काही अन्य नागरिक जुळलेले आहेत. काका साहेब, काय नाव आपलं आणि कुठं जात होता? आज रस्ता बंद आहे पुढे.
मी नांदणीवर नांदणी चाललो होतो. आता 2 दिवस झालं बंदच आहे. हा.
मग आता कुठून तुम्ही प्रवास करणार आहात का घरी जाणार आहात का?
आता काय इकडे बी नाही तिकडे बी नाही, बसलो होतो. आता काय बघू उतरल्यावर आता, नाहीतर सोलापूर जावं लागतं.
अच्छा, म्हणजे बघितलं तर सोलापूर शहरात हा कोरडा सोलापूर म्हणून ओळखला जातो जिल्हा आपला, तर पहिल्यांदाच अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
पहिला कोरडवाहू होतं. आणि आता ओला दुष्काळ झाले, आता ओला दुष्काळ जाहीर करावा यांनी. आणि प्रत्येक जिल्ह्यातला आमदार खासदारांनी जे दोन दोन गाव निदान ते दत्तक तर घ्यावं, त्यांना काय प्रॉफिट कमी नाही, दत्तक घ्यावं. अजून हे आपल्या शेतकरी किंवा जनतेचं मागणी आहे. प्रत्येक आमदार खासदार मिनिस्टर आणि उद्योगपतींनी जर दत्तक घ्या दोन दोन गावं, काय राहिलं उत्तर सोलापूरमध्ये, हे दक्षिणमध्ये सोलापूर जिल्हा पूर्ण ओला दुष्काळ जाहीर झालाय.
ओला दुष्काळ झालेला आहे. मागणी केलेली आहे की स्थानिक आमदारांनी गावे दत्तक घ्यावी, अशी सामान्य नागरिकांची प्रतिक्रिया आहे. आपल्यासोबत आणखीन काही सर जुळले. सर, आपलं नाव काय आणि कुठं जात होतो आपण?
माझं नाव आहे बिराजदार सर. आम्ही इकडे नांदेड चाललो, परंतु आतापर्यंत 2020 ला आलं ते पाणी एवढं नव्हतं. आता प्रचंड पाणी आलेलं आहे. बरेचसे गाव पाण्यात आहेत. राजूर म्हणा, शिंदखेड म्हणा, संजवाड.
आपल्या गावाची काय परिस्थिती आहे?
आपल्या गावाला नांदणीला म्हणा तेवढं आलं नाही पाणी. हा, ते बाकी सगळे सीनाकडचे, हा नदी सोडून लांब आहे आपला गाव. नदीकडचे लोकांचं मात्र फार हैराण आहे.
आता समोर रस्ता बंद आहे, आता काय मार्ग तुमचा?
आता मार्ग नाही अजून, बघून मग परत सोलापूरला जायचं. आता काय करायचं?
मग सर, सोलापूर कुठं मुक्काम राहणार काय?
हा, कुठं तर राहायचं पाहुणेरावळे म्हणून, <laughs> त्याशिवाय पर्याय नाही.
हे मान्य करा की सरकारला हे का देणार नाही? अफाट मंत्री संत्री आहेत मोठे मोठे, त्यांनी जर प्रत्येक दोन दोन तीन तीन गाव घेतलं तर उद्योगपती म्हणा, फिल्म स्टार म्हणा, आता होतं फिल्म स्टार म्हणा, उद्योग म्हणा, क्रिकेटदार, चांगले चांगले लोक मोठे मोठे आहेत ते बिल्डर, त्यांनी जर करतं दोन दोन गाव जर दत्तक घेतले तर सुधारत आहे, शेतकरी बी सुधारते. शेतकरी जर नाही तर उद्या काय करावं, कुठनं उगवणार काय? बघा ऊसाची परिस्थिती आहे, तूर गेलाय.
इकडे मागणी जोर धरू लागलेली आहे. बघू शकता काही MH 13ची गाडी आहे. I think विजापूरला जाण्याचा त्यांचा प्लॅन होता, पण इकडे कॅमेरा बघूया त्यांचं काय आता प्रतिक्रिया आहे. किधर आ जाओ सर, थोडा विंडो काढाल. हिरमोड झाल्याचं पाहायला मिळत आहे. सर, आपण कुठं चालला होतात? काही माहिती नव्हती का आपल्याला हा रस्ता बंद आहे?
हा, माहिती म्हणजे थोडं थोडं पुसट पुसट बातमी आली होती. तरी सुद्धा आम्ही आज ऊन पडल्यामुळे थोडीफार पूर ओसरल्यासारखं वाटलं होतं म्हणून आम्ही निघालो, परंतु सध्या तशी परिस्थिती दिसत नाहीये मला.
कुठं जायचं होतं आपल्याला?
आम्हाला टाकळीला जायचं होतं.
आपलं आपलं नाव सर आणि कुठलं आपलं?
मी प्रॉपर सोलापूरच आहे. माझं नाव व्यंकटेश जिल्हा.
पहिल्यांदाच असं पाऊस पडलेला आहे सोलापुरात.
हो हो, यापूर्वी सुद्धा पडलं होतं, परंतु तेवढं पूर परिस्थितीचं नियोजन नियोजन नव्हतं आणि नाही तसं शक्यता पण आजपर्यंत सोलापूरला तसं काही पूर परिस्थितीचं प्रसंग आलेला नव्हता. यावेळेस पहिल्यांदाच आल्यामुळं ना थोडं कोलमडल्यासारखं.
मग आता काय, आता घरी सोलापूरला परत जाणार?
आता तसंच आहे ना परिस्थिती, आता सोलापुरात जावं लागणार कारण सगळ्याकडे
तयारी आपण केला होता असं वाटतं मला पिशव्या वगैरे घेऊन चालले होता.
हो, त्या कसं आहे, आमचे म्हणजे पाहुणे आले होते गुजरातवरून, त्यांना आम्हाला ट्रिपला घेऊन जायचं होतं विजापूर वगैरे, टाकळीला जरा भेट देऊन ना विजापूरला जायचं होतं.
म्हणजे पावसाने हिरमोड केला असं सांगितलं.
हा, पावसाने हिरमोड केला, त्यामुळे आता अपेक्षा भंग झाली.
अच्छा, अपेक्षा भंग झालेली आहे अशी स्थानिकांची मागणी आहे. ट्रिप करण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी आज कुठे ना कुठे प्लॅन केला होता. अनेक नागरिक आपल्या कामासाठी, दैनंदिन कामासाठी निघाले होते, पण पुराच्या पाण्याने या सगळ्या नागरिकांना हैराण करून सोडलेलं आहे. पाहत राहा सोलापुरी कट्टा न्यूज सोलापूर.